आणि बघा मोराचा तुरा, तुरा ग बाई तुरा, मोराचा तुरा. हे खरीच पार्टी देणार का तू?
हो खरा.
चल बाई, लॉटरी लागली वाटतं.
आणि काय आहे?
वहिनी I love you बोलली काय? मला चार पाच दे शोरमा पार्सल, दोन तीन इथं खायला दे. याच्या ऊसा नाही तर गर्लफ्रेंड आहे. Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळे मंडळी? बरे आहेत की नाही आहेत? बरे असलीच पाहिजे. तर चला गाईज, मस्तपैकी आता दूध प्यायला घेतलेलं आहे, दाखवतो तुम्हाला. आणि एवढी भारी मलाई टाकून घेतलेली आहे दूध, तर मग काय बोलावंच काय. वाव, ये आपण तर इंडी बिंडी शुंडी. तर चला बटर वगैरे घेतलेले आहे आणि मस्तपैकी आता चहा, सॉरी दूध वगैरे पी के निकलता हूँ. चला गाईज, आलेलो आहे दाढी करायला. केसा बिसा काय सेट नाही केलेली, नंतर संशय करेल सेट. तर चला मस्तपैकी दाढी करू. दाढी म्हणजे जराशी ट्रिम करता, बहुत टोचती है मेरे को, उसको मैं पसंद नहीं है, वो चुप चुभती है बार बार मेरे को. तर आता मी दाढी करता हूँ. ओके, मी आता केसा पण कापायला घेतल्या गाईज, <clears throat> क्योंकि ना ये बाल मला बक बक के ना, रोज आईने में बक के ना मेरा बहुत गुस्सा आता है. काय सांगू तुम्हाला, एवढा गुस्सा येतो ना मेरे को. केसांची तर वाटोलाच लावले बघा त्या शीतल गुप्तानी, नागोबा करून टाकले मला. बघूया. ओके गाईज, तर बघू शकता आता मस्तपैकी हेअरकट करून आलेलो आहे आणि सॉरी चाललेलो आहे मी अभी हॉटेल पर. अं, बघू शकता थोडी थोडी मी कट केलेली आहे, दाढी पण इकडून उडवलेली आहे. ती आता घरामध्ये जाऊन मस्त इकडून अशी उडवेल, इधर से उडवेल आणि मग इथं वाटतं असू दे, चल जाऊ दे तो विषय.
पोलीस.
इधर से उड़ाऊंगा, इधर से उड़ाऊंगा, अं, फिर बाद में फ्रेंच ठेवूंगा. तर चला गाईज, कशी वाटते कमेंट सेक्शनमध्ये मला सांगून द्या गाईज, प्लीज सांगून द्या. आणि आम्ही आता एंटर केलंय हॉटेल न्यू मानसी, मानसी ठोकाचा भारी. चला उद्या झालं. चला गाईज, मस्तपैकी आता आम्ही इकडे व्हिडिओ बनवले येऊन. उस्तादजी तुमने बनाय का व्हिडिओ? तुझ्या टकल्यावर केस आली रे उस्ताद, इकडे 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 दाखव दादा पब्लिक. बघू शकता याच्या टकल्यावर थोडीशी केस आली आणि बघा मोराचा तुरा, तुरा ग बाई तुरा, मोराचा तुरा. तर चला गाईज, आता निघतो आम्ही घरी. व्हिडिओ बनवले तिथे बघा ग्रीनरी झालेली आहे हॉटेलमध्ये, यो गावात झालेलं आहे मस्तपैकी.
हो गया मेरा व्हिडिओ बनवून. अं, चला आता घरी जातो आणि नवीन ब्रिजवर पण व्हिडिओ बनवतो. चालू आहे का? तर चला गाईज, मस्तपैकी आलेलो इकडे चाय पिने को. चाय पिने को आहे, लाजता ये. नको लाजू नको.
पब्लिक.
तर चला आता येवले चाय का कुठला चाय हो?
पंढरपुरी आहे.
पंढरपुरी चाय. आवाज कडक आहे पण लाजताय आदमी. आता मी स्पेशल केक खायसाठी आलो इकडं. रील बिल बनवून आले नवीन रोडला ना. गाडी तर एवढी गंदा हो गया, काय सांगू तुमको, बहुत बेकार गंदा हो गया. सर्व्हिस सेंटर भी आज अपने सामने का बंद आहे. जाऊन दे आता, तिला रातचे कांच्याच्या हाताने द्यायला लागेल. कांच्याला पन्नास साठ रुपये द्यायचं धूर, मग धुवून काढतो ना. आता जायचं जिमला. चला मस्तपैकी जाम कार लोडिंग करू, केक बी खाऊ चार पाच ना निघू कचकिशा जिमला. ना दोन तीन दिवस जिमला गेलो ना, बॉड्या अंजावले, मावालले माझे मावालले.
आज जर जास्त नंतर.
घरी जाऊन चिकन पण खायचं, चिकन पण रास पडले पण चालतं म्हणा, दूध चिकन सगळा जमताय. तर चला आता चार पाच केक घेतो, म्हणजे दोनच घेतो बस रे.
एक एक खाते.
बादल बरसा भिजूनी पावसाने वाट लावली. तर चला गाईज, आता मस्तपैकी आलेले जिमला आणि एकटा एकटाच ऍपल खातोय.
पार्टी देणार त्याला आज मी पार्टी.
पार्टी
शोरमा पार्टी.
लगीन जमलं वाटतं.
लगीन बिगीन नाही रे, असं दोस्ती के खाते.
हा का? किती दोन तीन तरी शोरमा खावशील?
तुला जेवढं खायचं तेवढं.
तर चला गाईज, राजेश सरांना पण एक खाऊ. चल, माझी जान आहे ती, माझी जान आहे ती.
चल ना.
बघू चला. वर्कआउट के बाद हम हम जाणार तिकडे आणि शोरमा कचाकच दोन तीन तरी गपकोणार आज. नाही दिसणार तिकडे.
परत मॅनेजरची वाट लागली.
नाही, आता मॅनेजर तिथला ना, त्याची तर आवाज काय ढोलकेला गेला, सर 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 दादा दादा बोलणार आहे शंभर टक्के. दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, डंबल थांब.
फीस घे ना.
आ, come on!
तर चला गाईज, मस्तपैकी झालेलं आहे शोल्डर वर्कआउट आणि चाललेलो आता. जितेश पाटील मला चार पाच शोरमा खिलाएगा, तर जाणार आहे. येतो का आकाश? तर चला, चार पाच शोरमा तरी खाणार आहो मी, दोन तीन पार्सल तरी नेणार आहो.
चल ना. बघू आता. चल ना भाई.
इथं बोलतो चल ना, तिथं बोलेल लवड्या नको ना, लवड्या नको ना. हा, आता बाई आले आपला व- करवाली गवसली त्यांनी नवीन, तिला केक घ्यायला आले.
काही नाही.
खरंच ना?
नाही रे बाबा, आईसला घेऊन चालल्या आई.
मग खरीच का? मम्मीला घेऊन चालले खरीच?
हो, फोन करून देता तुला कॉल.
खरीच ना?
खरीच.
नाकाव काली माशी बसले बघ.
नाही रे बाबा, गरीब.
तिल आहे तो मोठा, जास्त पैसा असेल मग तुझ्याजवळ ना?
हो. काही नाही राहत पाहिजे.
तसं असतं की नाकाव तिला असल्यावर आज पैसा भेटतं.
धंद्या धंद्याला लागले आधी.
धंद्याला लागले का? चालेल. तर काय, आता यो मम्मीसाठी रवा केक घ्यायला आले. मम्मीला यांच्या रवा केक जाम पट्टा आहे ना?
हा,
ओके ओके, घे चल. अं, प पटकन घे ना.
देत थांब ना तो. हा तो
ओके, चला ये म्हणा, या जे ना, या भारी लागतं चार खंडांचा.
घे ना.
हा, चार खंडांचा मांग केक,
और एक ये दे दे.
चार भागाचा केक,
चार भागाचा एकच मी मला नको.
चार भागाचा केक येतो.
मला नको, तुला घे.
त्याला काय बोलतात ते मला माहिती नाही, पण भारी लागतं तो, गोड गोड लागतं. तर चला.
ए, ये दे ना एक.
अरे, याने कापला कसा आणि दिला कसा? तर चला गाईज, आता मस्त जाऊ शर्माजीला जायचंय. खरंच रे, हे खरीच पार्टी देणारस का तू?
हम्म. हो करा.
चल बाई, लॉटरी लागली वाटतं.
खाणे काय आहे?
वहिनी I love you बोलली काय? काय रे, नाही बोलली?
नाही रे बाबा,
जाऊन दे मग, हेटवी बोलली.
जाऊ दे, कधीतरी भावावर प्रेम दाखवायला नको का?
ठीक आहे, बरं आहे.
काय
रोज भाऊच दाखवतो ना तुझ्यावर. ओके गाईज, बघू शकता चार खंडांचा केक. याचा तर फुल आज, याचा तर माझ्यावर दिलंच आले मोठा. आता सँडविच बनवताना खाता.
तुझ्या
घे रे, तुला अर्धा घे.
नको मला, मला नाही आवडत तो.
खा खा. मग तिकडं
खा तू.
त्या कसा उचलाचा कसा? हा,
कितना हुआ? हाँ, ये पकड़ के कितना दे. चल पटापट, काय ऑर्डर दे, काय पाहिजे
आता कर हात. मगाचा हात आला नाही, आता आता हात कर. आले का दोन नंबर? नाही ना?
दे, चल ऑर्डर दे, काय देत?
तर गाईज, बघू शकता आम्ही कुठं आल्या. नाव दाखव रे तुझा.
शोरमाजी.
ओके, तर चला, बाईची पार्टी आहे. मला चार पाच दे शोरमा पार्सल, दोन तीन इथं खायला दे.
ऑर्डर तर दे पहिले.
तो काय आहे त्या फिरंगी तिरंगी, बघू आता काय आहे.
कोणतं फिरंगी तिरंगी?
घेतल्यावर दाखवता तुम्हाला. चार पाच तर ह्यो देऊ शकत नाही. इसमे दम बम में दम नाही आहे.
ए, तू खाएगा तो बोल.
मीच खाणार आहे, मीच खाणार आहे.
मग बघता ना.
बघ.
आता केक खाल्ले तुम्ही, काय
और मैंने भेज दिया आपको स्क्रीनशॉट भेजा.
तर चला, घेताव दाखिताव.
खाणार आहे ते? माझ्यातलं घेतलाच पाहिजे.
तुझाच ते घ्यायचं आहे. पार्टी तुम्ही घेतले ना, तूच पका हावरा आहे. आल्या आल्या भाई, कधी कागद फाडताना कधी खाता असं झाले.
मग भाई बरोबर आहे, खाणे का लादने का नाही.
आता झेतल्या झेतल्या नुसता बोकांड मारतो, नुसता बोकांड मारतो. याला थोपच नाही, थोपच नाही हो.
बरोबर आहे.
क बोलशील?
खाणे का तो भाई लाजने का क्यों लाजने का?
काय काय खाणे का? चार पाच शोरमा घ्यायचे अजून.
ये ना भाई.
चला गाईज, या शोरमा खायला. फारले काय काय रोल करून दिले बघूया आता. ओके गाईज, तर मी आलेलो आहे मस्तपैकी हॉटेलवर आणि इकडे आलेला आहे रियांश, रियांश छोटू, छोटू the king. आणि रियांश बनवायचे, खरंच बॉडी बनवायचे रियांश तुला?
नाही.
अरे एक्सरसाइज करतो तू, दाखव.
तू सकाळी उठल्या उठल्या एक्सरसाइज करतो बोलतो.
पडशील पडशील पडशील.
ए इकडे खरं बघू बायसेप दाखवतं का नाही तुला?
बरोबर. अरे असं नाही करायचं, एक्सरसाइज करून दाखवायचं, सांगायचं सगळ्यांना.
बायसेप दाखवायचं का नाही? एक पोज मारे बा अशी
दाखव पटकन.
सोपी ना का मग? नाही दाखवायचं, नेणार नाही मम्मी आज घरा.
नाही.
ए असं नाही दाखवायचं.
गाईज बघा, याला येऊ नाही तर टिपरा यो यो दीड फुटे आहे, याला मोबाईल घेऊन दिले. काय बोलणार? नंबर पण आहे, सेव केले नंबर, मला निघत फोन केले, निघत नंबर दिले. येऊसा मो पोऱ्याला मोबाईल. मी दहावी नसताना, दहावी दहावी झाल्यावर मला मोबाईल दिला होता. तू येऊसा नाही तर मोबाईल घेऊन चालले कुठं?
गर्लफ्रेंड बनवायला.
हा खरंच खरीच का? ई, ई, लालू बॉडी दाखव, बॉडी चांगली दाखव ना दोन्ही साईडच्या, एकच एकच साईड.
पैसे कमवशील. दोन्ही असे.
हा ॲप्स दाखव, ॲप्स पोट दाखव. अगं बाई बाबा, जाम फॅमिली पॅक आहे. पण मी काय बोलता, तुझा नंबर सांगे ना. मस्ती करायला एक नंबर. तुला काय विचारल्यावर सांगी नाही तुला. खराच उलटा टांगू का बोल? टांगू उलटा? तुझ्या गर्लफ्रेंडचं नाव सांग.
नाही.
लाजू नको.
नाही.
एवढूसा नाही, एवढूसा नाही तर टीम लीडर बनले स्कूलमध्ये.
टीमचं नाव सांग तुझ्या.
टीम लीडर बनले. टीमचं नाव काय?
सांग आणि तुझ्या टीम मध्ये किती जण आहेत तेवढं सांग. सांग फटाफट, टीमचं नाव सांग
टीम मध्ये किती जण आहेत तुमच्या?
पटकन.
टीममध्ये एक आहे ना, एक एकाचं नाव आहे.
टीमचं नाव सांग, तुझ्या टीमचं नाव काय
माझ्या टीमचं नाव,
हा तुझ्या टीमचं नाव?
माझ्या टीमचं नाव आहे टायगर टीम.
टायगर टीम. बाबो, तुझी टीम आहे का?
आणि किती जण आहेत तुझ्या टीम मध्ये?
हा,
टायगर कोण आहे मग?
माझ्या टीममध्ये आहेत ना, तर वाचतो दोन माझं सांगतो, एक दोन सांगू, एक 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 एबी आणि एक दोन आणि
पाईप तोडशील आमचा. लवकर सांग, कल सुबह पनवेल निकलना है.
आता
काउंट करतोय, काउंट करतोय हो.
आणि
सेवन सेवन झाले ना?
शंभर एक जण आहेत वाटतं.
सेवन फोर झाले अजून आहेतच माझे.
फोर झाले. आणि टीमचं, तुझ्या टायगर टीमचा बॉस कोण आहे? तिकडे व्हिडिओ.
खराच तू आहे? तू टायगरच का?
टायगर, आम्ही टायगर आहेत.
शेर आहे शेर.
खरा बाबो,
शेर.
शेर का पंजा दिखा, शेर का पंजा दिखा.
इथं असा लाजत शालन लय मस्ती करतो बाबो.
असं नाही, सरळ उभं राहून, सरळ उभं राहून शेर का पंजा, शेर का पंजा.
कंप्लेंट घरी घेऊन येतं. शिंगम बनलास ना तू, शिंगम बनलास तू.
तेव्हाच नका वाढवल्यान काय, नका जाम वाढवल्यान. तुला ना उलटा उचलू का, उचलू का उलटा?
म्हटलं तुला.
तुझ्या गर्लफ्रेंडचं नाव सांग ना इथं, बघ मुस्काटशील.
नाही, इथे मी नाही सांगणार.
याच्या ऊसा नाही तर गर्लफ्रेंड आहे. ओके चला, गेलेला आहे छोटू, इंटू मिंटू चिंटू पिंटू रियांश. तर चला आता घेतलेला आहे बॉईल चिकन आणि त्याच्यासोबत थोडासा रस्सा घेतलाय, कारण की म्हणा बॉईल चिकन खपन असा होलाय. तर चला आता झेताव मी खाऊन, अभि झेतो मी खाऊन. आता बॉईल चिकन घेतलेला आहे, पण त्या माझ्या घशामध्ये नुसता अडकताय ना, एवढा घास लागताय, एवढा घास लागताय का तो बाहेर निघताय. आणि काय सांगू तुम्हाला, नुसता गचाल गचारी येत आहे, काहीतरी येतंय, गचली का काहीतरी बोलताना त्याला, आणि चिकन माझ्या घशामध्ये फसली. तर चला घेऊ खाऊन आणि जाणार आहे चहा प्या. ओके गायस, तर चला आता मस्तपैकी आलेलो आहे हॉटेलवरनं आणि हे घेतलेलं आहे फ्रूट सलाड. एक पार्सल भी करना, एक पार्सल करना दोस्त के लिए अपने, हर्षलसाठी म्हणे एक पार्सल घेऊ. आणि आम्ही दोघं चाललेलो आहे चहा प्यायला, पण मी अजून पोचलो नाही त्या घराशी, तर आता जात आहो, त्याला बी घेत आहो. चला. अरे मजा नाही, मजा नाही, मजा नाही रे, जरा प्युअर दे प्युअर. काय का हे बघा गाईज, पाताल पानचट माल आहे. चला जाऊ पटापट. तर चला गाईज, आलेलो मस्तपैकी चहा पीने को. आणि चाय ये जो लिया था ना फ्रूट सलाड का जो शेक, वो ये ये आदमी के लिए लिया था, ये बुड्ढे के लिए, तो इसने पिऊन घेतला आहे. तर चला आम्ही चहा पण पिऊन घेतला आहे, सगळं काय झालेलं आहे. असंच नजारा बघतोय जरासा, वातावरण कसं आहे कसं नाही देख रहा था. तर चला गाईज, आजचा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सब सबस्क्राईब करायला पण विसरूच नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या तुम्ही सर्वांची काळजी, तुमची काळजी. Tata, bye bye, good night, I love you guys.